माळखांबी, तालुका माळशिरस या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जानेवारी 2024मध्ये मंजूर असलेल्या 1 कोटी 40 लाख रुपयांच्या पाण्याची टाकी पाईपलाईनचं सुरू न केलेलं काम तात्काळ बक्षीसपत्र घेऊन सुरू करण्यात यावं, या मागणीसाठी माढा विधानसभा अध्यक्ष बिभीषण साठे, शहर अध्यक्ष सतीश साठे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं माळखांबी ग्रामपंचायत समोर बोंबाबोंब आंदोलन आणि उपोषण सुरू करण्यात आलं आहे. यावेळी प्रदेश सचिव अनिल साठे, माढा विधानसभा अध्यक्ष बिभीषण साठे, शहर अध्यक्ष सतीश साठे, उपाध्यक्ष महादेव साठे, ऋषिकेश साठे, श्रीमंत भगत, मारुती साठे, सोमनाथ साठे, लिमराज सकट, सागर सरतापे, महेश साठे, राहुल सरतापे, विशाल साठे, रावसाहेब साठे, सुनील साठे, रामचंद्र साठे, नितीन सरतापे, विशाल सरतापे, सचिन सरतापे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. टाइम्स 9 marathi news, Malkhambi, Malshiras.